बुधवार दिनांक 17 मे रोजी वरुड पोलिसांच्या वतीने देण्यात आलेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एकल विहीर येथे रविवारी राजेंद्र ढोके याच्या शेतातील विहिरीत अनोळखी इसमाचे हाडे पोत्यात भरलेले व पोते विहिरीच्या बाहेर काढण्यात आले होते. वरुड पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. वरुड पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्याकरिता अभिलेखाची तपासणी केली असता एकल विहीर येथील शेषराव वासुदेव झडपाती हा काही महिन्यापूर्वी हरविला असल्याची माहिती मिळाली होती. त्या आधारे पोलिसांनी मृताची पत्नी रंजना शेषराव इडपाची व प्रियकर ज्ञानेश्वर किसन कुंभरे राहणार शहापूर तालुका वरुड यांची कसून चौकशी केली असता ज्ञानेश्वर कुंभरे यांचे मृतकाच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाल्याने पत्नीच्या त्रासाला कंटाळून पत्नी रंजना व प्रियकर ज्ञानेश्वरने कट रचून दिनांक 12 ऑगस्ट 2022 रोजी धारदार कुऱ्हाडीने वार करून पतीची हत्या करून सदर मृतदेह पोत्यात बांधून विहिरीत टाकला होता. मृतकाची पत्नी रंजनाने दिनांक 17 ऑगस्ट रोजी पती शेषराव हरविल्याची तक्रार वरुड पोलिसात दिली होती. या आधारे वरुड पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक आणि मोर्शी येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे तसेच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप चौगावकर, पोलीस उपनिरीक्षक राजू मडावी, धीरज राजूरकर, पोलीस कर्मचारी समीर धांडे, रत्नदीप वानखडे, सचिन भगत, विनोद पवार, किरण गावंडे यांच्या पथकाने केली आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Warud.